नमस्कार मंडळी, आज आपण भेट देणार आहोत चिंचवली गावात असलेल्या राधाकृष्ण मंदिराला, जे कल्याण आणि अंबरनाथच्या अगदी जवळ आहे. शहराच्या गोंगाटापासून दूर शांतता आणि भक्ती अनुभवायची असेल तर हे ठिकाण एकदम परफेक्ट आहे. हे मंदिर कल्याण अंबरनाथ रोड, नेवाळी नाका येथे आहे. कल्याण आणि अंबरनाथ दोन्ही ठिकाणाहून इथे सहज पोहोचता येते. येथे पोहोचण्यासाठी कल्याणवरून ऑटोने नेवाळी नाका येथे पोहोचावे. तिथून पुढे दुसऱ्या ऑटोने मंदिराजवळ पोहोचता येते. तसेच स्वतःच्या वाहनाने येणं खूप सोपं आहे. आम्ही सकाळ सकाळ या मंदिरात जायला निघालेलो, त्यामुळे वातावरण खूप थंडगार होते. मंदिर दर्शनासाठी कधी खुले असते याचे टाईम तुम्हाला स्क्रीनवर तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसेल. मंदिराच्या आसपासचा परिसर खूप शांत आहे. राधाकृष्ण मंदिर अतिशय स्वच्छ, नीटनेटके आणि सुंदर रचनेचे आहे. गर्भगृहात श्रीकृष्ण आणि राधाराणी यांच्या आकर्षक मूर्ती आहेत. मूर्तीची सजावट, फुले आणि शांत प्रकाश यामुळे मंदिरात प्रवेश करताच मन प्रसन्न होतं. इथे सतत ऐकू येणारा हरे कृष्ण हरे राम हा नामजप संपूर्ण वातावरण भक्तिमय करून टाकतो. मंदिरातून वरती जाण्यासाठी जिना आहे. तेथे श्रीकृष्णाच्या जीवनातील वेगवेगळ्या लीला रेखाटण्यात आल्या आहेत.
मंदिराच्या जवळच गौशाला आहे, जिथे गायींची नीट काळजी घेतली जाते. गौशाळेत थांबून गायींना पाहणं आणि त्यांना स्पर्श करणं हे मनाला खूप समाधान देणारं असतं. मंदिराच्या बाहेरच खाण्यासाठी कॅन्टीन आहे. तिथे बसून तुम्ही आरामात नाश्ता करू शकतात. सकाळच्या वेळेला इथे येणं म्हणजे खरंच अविस्मरणीय अनुभव आहे. जर तुम्हाला शांतता, भक्ती आणि सकारात्मक ऊर्जा हवी असेल तर राधाकृष्ण मंदिराला एकदा नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर ठिकाणाच्या व्लॉगमध्ये. राधे राधे.